श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा मार्गशीर्ष महिना. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे बघा. मग आपल्याला जर काही संकेत दिसले तर समजून जा की आपल्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. मग आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही समजा बघा आता आता संकेत म्हणजे समजा प्राणी पक्षी असे जर काही समजा सजीव जीव जर आपल्याला आजूबाजूला दिसले तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे हे समजून जा आणि देवी आपल्या घरात आलेली आहे. आता हे नेमकं काय आहे, कोणते जीव आहेत की ते दिसू लागले तर आपण समजून घ्यायचं आहे की माता लक्ष्मी आपल्या घरात आलेली आहे, नक्कीच आपल्या नशिबाचा भाग्योदय होणार आहे, नक्कीच आपल्या जीवनात म्हणजे नक्कीच आपलं आयुष्य बदलणार आहे, नक्कीच सोन्यासारखे दिवस येणार आहेत. हेच सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा माता लक्ष्मीचे व्रत व्रत असते, तसेच खंडोबाचं नवरात्र असतं, दत्त जयंती असते. मग अगदी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळे म्हणजे एक श्रावण महिन्यासारखाच हा पवित्र महिना आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी म्हणजे धनलक्ष्मी म्हणजे संपत्तीलाच देवी म्हटलं जातं बघा. मग आता या हा मार्गशीर्ष महिना म्हणजे देवीच्या उपासनेचा. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. देवीचे आठ रूप आहेत बघा, ज्यामध्ये महालक्ष्मीचे एक रूप म्हणजे संपत्तीची देवी मानलं जातं. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात कधीच अन्नधान्याची, धनाची, पैशाची कमतरता भासत नाही. मग आता बघा घरातील स्त्री ही अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी किंवा मग पतीच्या, मुलांच्या सुखासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे गुरुवारचे व्रत जे आहे ते करत असते. मग लक्ष्मी देवी आपल्या घरी येण्यापूर्वी अनेक संकेत देते. मग आपल्याला हे संकेतच काय आहेत, मग समजा देवी आपल्याला कशा पद्धतीने संकेत देते, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत आहे का, हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि आपण ते अगदी आपण स्वतः परीक्षण करून एक सूक्ष्म निरीक्षण करून जाणून घेऊ शकतो. आता पहिला संकेत, आता त्यामध्ये बघा आपल्याला एक संकेत असा देखील मिळू शकतो. आपल्या घरामध्ये अचानकपणे समजा आपण एवढी स्वच्छता ठेवलेली आहे बघा, तरी देखील मुंग्या अचानकपणे समजा काही घाण नसताना, काही गोडाचा पदार्थ नसताना मुंग्या जर झाल्या तर समजायचं माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर आहे. आपले जे काही थांबलेले कामं आहेत ते देखील लवकरच पार पडतील असा हा संकेत आहे. देवी लक्ष्मीने म्हणजे आपली जी काही सेवा आहे ती स्वीकारलेली आहे.
नंतर समजा म्हणजे आपले हे काही समजा असे संकेत मिळू शकतात असं मी तुम्हाला सांगते. आता घराच्या कोणत्याही भिंतीवर समजा तुम्हाला सरडा किंवा पालाचा समजा असे हे समूह किंवा दोन पाली दोन सरडे दिसले तर समजून जायचं हे देखील घरा घरातील गरिबी दूर होणार असा माता लक्ष्मीचा आपल्याला एक लक्ष्मी आपल्याला संकेत देत आहे की आता तुमचे दिवस नक्कीच बदलणार आहेत, तू जी काही सेवा करत आहे ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे. तसेच पक्ष्यांचं घरटं बनणं किंवा मग कोणत्याही क आपल्या घराच्या कोपऱ्यात पक्ष्यांनी घरटं बनवलं तर लक्ष्मीच्याच आगमनाचा शुभ संकेत आहे. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा तुमच्या घराच्या अगदीच बाहेर कोणत्याही पक्ष्यांनी जर घरटे बनवले तर माता लक्ष्मी ही तुमच्या घरात आलेली आहे आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा लवकरच होणार आहे असं तुम्ही नक्कीच समजून. त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत हे अनेकदा स्वप्नातूनही मिळतात. जसं की बघा, स्वप्न पडत असतील, अचानक स्वप्नामध्ये तुळस दिसणं, स्वप्नात साप दिसला तर घरी बघा नक्कीच धन येणार आहे. हे देखील देवीचेच आपल्याला म्हणजे देवीच आपल्याला काहीतरी सांगते पण ते आपल्या लक्षात येत नाही बघा, असं होतं बघा. हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवतात, धनप्राप्तीची लक्षणं असे हे संकेत आहेत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण गुरुवारचं व्रत करतो आणि या दिवशी घरामध्ये पूजा मांडणी करून व्रतकथा वाचली जाते तेव्हा ही कथा वाचत असताना आपल्या अंगावर अचानक काटे आले तर हा देखील एक देवीचाच शुभ संकेत आहे. म्हणजे साक्षात आपण कथा वाचत असताना देवी आपल्या सोबत बसलेली आहे, खरंच हा संकेत आहे. जेव्हा आपण ही कथा वाचत असतो, पूजा करत असतो तेव्हा आपल्या अंगावरती काटे आले किंवा डोळ्यातून पाणी आलं तर जीवाशिवाची भेट होते असं म्हटलं जातं. आत्म्याची परमात्म्याशी भेट होते आणि म्हणून आपल्याला हा एक संकेत जो आहे तर तो मिळत असतो. म्हणजेच आपली सेवा ही देवांनी स्वीकारलेली आहे. आता यातला आपल्याला एक जरी संकेत समजा नक्कीच मिळाला, अचानकपणे घरात मुंग्या होणं किंवा मग पक्ष्यांचं घरटं असणं, पाल दिसली, सरडा दिसला तर समजून जा की नक्कीच माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती आहे. आपले हे देखील दिवस नक्कीच बदलणार आहेत. हे बघा, ऊन आलं तर सावली ही येतच असते, कायम सारखेच दिवस नसतात. सुख आलं म्हणजे सुख, दुःख आलं म्हणजे दुःखाच्या पाठीशी सुख देखील आपल्याकडे येणारच असतं. असं नाही की येणार नाही, ते देखील येणारच असतं. तसेच बघा, आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ही सेवा करतो तर ती नक्कीच फळाला पावत असते बघा. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण घट मांडतो बघा, घट मांडल्यावरती त्यावरती आपण नारळ ठेवतो, त्या नारळाला अचानक जर समजा तडा गेला, आता बघा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजेसाठी आणलेला नारळ प्रत्येक गुरुवारी बदलत नाहीत.
एकाच गुरुवारी आणलेला महिनाभर असतो. मग अचानक तडा गेला तर समजून जायचं की घरातील नकारात्मकता नारळाने शोषून घेतली आहे, आता यानंतर कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर पुढचा संकेत असा देखील असतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. आपल्या घरातील समजा कुंडीमध्ये अचानक आपण तर समजा तुळशीचा काही समजा इथे उगवला असं देखील आपल्याला वाटलं नाही, पण अचानक उगवणं हा देखील एक देवीचाच संकेत आहे. घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असलं चा हा एक शुभ संकेत आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित असतो. म्हणून बघा तुळशीचं रोपटं उगवलं तर त्यांचाच कृपा आशीर्वाद आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घराच्या अंगणात चिमण्या किंवा पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकू आला तर नक्कीच समजून जा की आता चांगला काळ सुरू होणार आहे. चिमण्यांसाठी धान्य पाणी ठेवा, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी, दत्तगुरू, स्वामी महाराज हे आपल्याला कोणत्याही रूपामध्ये नक्कीच भेटायला येऊ शकतात. तर ते या चिमण्यांच्या रूपात सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं कोणतेही प्राणी असू द्या, मग कुत्रा असेल, गाय असेल, तर आपल्याला कोणीही कोणाच्याही रूपामध्ये नक्कीच भेट देऊ शकते बघा. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये रंगीबेरंगी फुलपाखरे तुमच्या भोवती किंवा तुमच्या घराभोवती जर घिरट्या घालू लागले तर हे देखील एक शुभ संकेतच आहे. तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय घुटमळू लागली तर हे देखील शुभ काळ सुरू होण्याचं एक म्हणजे खूप चांगला संकेत आहे. साक्षात आपल्याला देवच संकेत देत आहेत, कारण गाईला लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तुम्ही तिला गूळ आणि हरभऱ्याची डाळ जी असते तर ती नक्कीच खाऊ घालू शकतात बघा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात किंवा घराच्या बाहेर जर समजा तुम्हाला हे संकेत दिसू लागले तर माता लक्ष्मी साक्षात तुमच्या घरात आली आहे, नशिबाचा भाग्योदय झालेला आहे असं तुम्ही खात्रीशीर हजार टक्के खात्रीशीर नक्कीच समजू शकतात. किंवा तुम्हाला घुबड दिसलं किंवा घरात किंवा घराच्या आसपास घुबड दिसणं हे लक्ष्मीचे आगमन होण्याचे लक्षणं आहेत. आता बघा, स्वप्नात कमळ, शंख किंवा स्वा साप दिसणं हे लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत मानले जातात. त्यामुळे आपण जर असे संकेत दिसले तर नक्कीच त्यावरती क्षणभर विचार करा एक सकारात्मकतेने, आणि शुभ स्वप्न पडले हे देखील लक्ष्मीच्याच कृपेचा संकेत समजा. सकाळी लवकर जाग येणे, आता ब्रह्ममुहूर्तावर सकाळी आपण लवकर आपोआप जाग येणे म्हणजे अगदी आपण अलाराम लावला नाही, ठरवलं नाही आपल्याला उठायचं वगैरे, तरी देखील जाग येणं म्हणजे हा देखील एक देवी संकेतच आहे. घरात पाळीव प्राणी येणे, घराच्या अंगणात गाय येणे किंवा बाल्कनी चिमण्या येणे हा देखील देवांचाच संकेत आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.